गाव सोडण्याची प्रथा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, तुम्हाला माहिती आहे का? गाव सोडणी म्हणजे काय असतं? वर्षातले काही दिवस सगळे गावकरी गाव बाहेर जाऊन राहतात. गावात चुकून सुद्धा कोणी फिरकत नसतं.
क्या बात कर रहे हैं?
आता ह्या गोष्टीवर एखादा हॉरर चित्रपट होऊ शकेल असा कोणी विचारही केला नव्हता. पण बघा, आला ना. नमो नमः पुक्कीज, मी आहे ईशान गोडसे आणि आज आपण रिव्ह्यू करतोय Kirr Kata Kirr टीजरचा. Kirr Kata Kirr कुठली मिसळ नाहीये बरं का, चित्रपटच आहे.
गजब बेइज्जती है.
तुम्हाला सांगू का, गाव सोडणीसारखी ना आमच्या गावात पण एक प्रथा आहे, त्याला बोलतात गाव धरणी. ह्यात काय करतात, गाव सोडून कधीच कोणी बाहेर जात नाही, सगळे घरीच बसून राहतात. भूतामुळे वगैरे नाही बरं का, पण कंटाळा, कंटाळ्याचं काय करणार यांच्या.
अरे काही पण काय बोलत बसलाय, मुद्द्याचं बोल ना.
सॉरी सॉरी सॉरी, चला चला चला. तर मंडळी, टीजरची सुरुवात जाम कडक होते. गावात दवंडी पिटली जातीये,
गाव सोडण सुरू होणार.
गाव जत्रा दिसतीये, काहीतरी बळी दिला जातोय आणि गावात ती अंधारी शांत रात्र, फुल ऑन हॉरर फील.
परवा रात्री
सध्या हिंदी प्रमाणेच ना मराठीतही हॉररची लाट आलेली दिसते. आता ही लाट भरतीची ठरावी, ओहोटीची नाही.
अच्छा, ठीक है.
चित्रपट हे व्हिज्युअल मीडियम आहे, त्यात प्रत्येकच गोष्ट संवादातून सांगायची गरज नसते. पडद्यावर दिसणाऱ्या दृश्यातून, सेट, कॉस्ट्युम, मेकअप ह्यातून बऱ्याच गोष्टी सांगता येऊ शकतात. तेच तर चित्रपट करतो, सॉरी तेच तर टीजर करतो. आपल्याला एक कमान दिसते ज्यावर लिहिलंय, पंचायत आपले सहर्ष स्वागत करत नाही. काय ब्रिलियंट क्रिएटिव्हिटी आहे. स्वागत करत नाही याचाच अर्थ इथे यायला बंदी आहे, आणि बंदी का तर काहीतरी अघटित इथे घडलेलं असेल म्हणून ना. आता इतकंही न कळायला मी काय कुक्कुला बाळ नाहीये. मला वाटलंच होतं हा ना असंच काहीतरी घाणेरडं म्युझिक लावणार. स्त्री आणि स्त्री टूच्याच मेकर्सने हाही सिनेमा केलाय, शिवाय सिनेमा ही त्याच धाटणीचा आहे, त्यामुळं बऱ्यापैकी वाईब ना तशा सेमच आहेत, फक्त ह्यावेळी सगळं मराठमोळं. प्लॉटही स्त्रीचाच वाटतोय. एक बाईचं भूत, तीन मित्र, अख्ख्या गावावर आलेलं संकट आणि जोडीला कॉमेडी. एकंदरीत कास्टिंग आणि स्त्रीचा अनुभव पाहता चित्रपट हॉरर कॉमेडी असेल असं मला तरी वाटतंय.
वळू
नाही नको.
वळतो रे. हे बघ, वळतो.
अभ्या मस्ती करू नकोस अभ्या.
वळतो.
पण तरीही आता ह्यात काय वेगळं सरप्राईज दडलंय हे पाहायला मी तर जाम इंटरेस्टेड आहे. मराठीत बऱ्याच दिवसांनी काहीतरी हॉरर कॉमेडी पाहायला मिळते. प्रियदर्शन जाधवचा कॉमेडी हा फॉर्टे आहे हे आपल्याला माहिती आहे, पण हॉरर ही तितका चांगला होईल का? टीजर मध्ये जेव्हा भूत दिसतो, सॉरी सॉरी दिसते, तेव्हा तर काहीच भीती वाटत नाही. टीजरचा मूड ना सुरुवातीला खूप कडक सेट होतो.
गावात दवंडी द्या.
Cinematography he on the point दिसते.
बारा वाजल्यापासून.
ग्राफ असला भारी वर जातो आणि भूताच्या एंट्रीला सगळा ग्राफ भसदिशी खाली पडतो. मुख्य सिनेमात असं होऊ नये हीच त्या भूताला माझी प्रार्थना आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तर एकूणच काय, तर सिनेमाने नक्कीच उत्कंठा क्रिएट केली. मराठीतही स्त्री पाहायला मिळेल की वेगळंच काहीतरी, हे आता लवकरच आपल्याला कळेल.
रुको जरा, सबर करो.
की नुसताच फूस बाई फूस होईल, हे चित्रपट पाहूनच आता आपल्याला कळेल. तर असा होता स्त्री थ्रीचा रिव्ह्यू.
अरे नाम्या, किती वेळा ओळख करून देणार आहेस?
सॉरी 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 <laughs> Kirr Kata किर्रचा रिव्ह्यू. तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा Bioscope Arts. नमो नमः कुकीज.